का रे बाबा, का चेहरा एवढा पडलाय? का केवलवाणी चेहरा झालाय तुझा? कशासाठी? गरमी भरपूर आहे मित्रांनो, पाणी जास्तीत जास्त प्या. एक 5-6 लिटर तर दिवसातून पाणी पिलं पाहिजे, नाहीतर काय अवस्था खराब होऊन जाईल तुमची सर्वांचीच. त्यामुळं माझं एकच सांगणं आहे, जास्तीत जास्त पाणी प्या मित्रांनो. सर्वांनी जास्तीत जास्त पाणी प्या. भयंकर गरमी आलेली आहे. एक एक तासाला, एक एक तासाला एक एक तांब्या पाणी प्या. शरीराला जपा, लक्ष द्या शरीराला, शरीरासाठी लक्ष द्या. कामात आपण असतो, व्यस्त असतो, आपल्याला समजत नाही. पाणी पिलं पाहिजे. जेवण कमी करा पण पाणी जास्त प्या. जास्तीत जास्त पाण्याचा वापर करा, नाहीतर अवस्था खराब खराब अवस्था होणार. बाजारला गेलो होतो, बघितली गरमी, खूप भयंकर गरमी आहे, भयंकर गरमी आहे मित्रांनो. त्यामुळं मला एकच तुम्हाला सर्वांनी सांगणं आहे, जास्तीत जास्त पाण्याचा वापर करा, पाणी जास्तीत जास्त प्या. बाजारात गेलो होतो, हे पहा काय आणलं, ताक आणलंय, ताक, चितळेंचं ताक. भरपूर गरमी आहे म्हटलं ताक आणावं, प्यावं. मस्त ताक पिऊन मस्त मस्त वाटतं. हे पहा ताक, हा हा हा, मस्त वाटतं ताक पिऊन. तरी सर्वांनी तब्येतीची काळजी घ्या आणि आईस्क्रीम वगैरे खाऊ नका. गरमीचं घसा डोकं लगेच पकडतं. ताक घ्या, ताक प्या, दहीचा वापर करा, दही खावा दुपारचं. आपल्या शरीराला जपा. तुम्ही म्हणत असाल काहीतरी सांगत आहे, मी चांगलंच सांगतो.
त्यासाठी सर्वांनी आपल्या शरीराची काळजी घ्या, शरीराला जपा. ताकाचा, दहीचा वापर करा जास्तीत जास्त आणि पाणी पण भरपूर प्या मित्रांनो. गरमी आलेली आहे आणि जेवताना कांद्याचा पण वापर करा. दुपारचा कांदा खा, लूसाठी चांगला असतो कांदा. चला मित्रांनो, ओके बाय. तब्येतीची काळजी घ्या आणि व्हिडिओ कसा वाटला कमेंट बॉक्समध्ये कमेंट करा मित्रांनो. Okay, bye bye.